यामुळं पोरगी लग्नाची राहून गेली. पूर आला, पूर आला आणि सुगी वाहून गेली, यामुळं पोरगी लग्नाची राहून गेली. अहो पंचनामा कशाचा करता साहेब, पंचनामा कशाचा करता साहेब? वावराची जर नदी होऊन गेली, वावराची जर नदी होऊन गेली. आज बघायला गेलं तर सिंदफणा नदीच्या काठाला असेल किंवा इतर नद्यांच्या काठाला असेल, पूर्ण गावापासून दोन किलोमीटर जरी गाव असलं नदीपासून तरी पण गावापर्यंतच्या पूर्ण जमिनींमध्ये माती उरलेली नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे आणि यावरती भाष्य करायला कुणीच तयार नाही. खरं तर पंचनामे करायच्या नाटकाच्या पुढं यांचं शेतकऱ्यांकडून जे काही तुटपुंजी मदत या शासनामध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना होणार आहे त्यासाठी हे सगळं नाटक सुरू आहे. आणि शेतकऱ्यांची पोरं काहीच बोलायला तयार नाहीत. अहो, तुमच्या गावामध्ये ग्रामसभा होते, त्या ग्रामसभेमध्ये किती लोक उपस्थित असतात? ग्रामविकासासाठीचं धोरण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. छोटेसे मुद्दे मांडतो मी, भाषण संपलेलं आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या व्हायला लागलेल्या आहेत. जवळपास मागच्या पाच वर्षामध्ये अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. किती? आठ ते दहा वर्षामध्ये अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. महाराष्ट्राचा आकडा सांगतो मी तुम्हाला. ही विश्वास ठेवण्यासारखी आकडेवारी नाही, कारण शासनाकडून जी मुख्य आकडेवारी आहे ती जाहीरच केली जात नाही. शेतकऱ्यांनी आत्महत्या का केल्यात माहितीये का? आजची परिस्थिती सांगतो मी. बीड जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये जाऊन आलो, ज्या शेतकऱ्याला फक्त एक एकर जमीन आहे, ती जमीन नदीच्या काठी आहे, त्या शेतीमध्ये सध्या माती उरलेली नाही. त्याच्याकडे दोन गायी होत्या, ज्या गायींच्या दुधापासून मिळणाऱ्या पैशांवरती त्याच्या पोराचं आणि पोरीचं शिक्षणाची फीस भरली जाणार होती, परंतु दोन्ही दोन्ही सुद्धा गायी त्या पाण्यामध्ये वाहून गेल्या. आता शिकायचं कसं पोरांनी आणि पोटा पाण्याची सोय कशी करायची? एक एकरात शेती करायची, माती कुठून आणायची? माती, ज्या मातीशी आम्ही रक्ताचं नातं सांगतो ती माती वाहून गेली. अहो ज्या बैलांना आम्ही लेकरासारखं सांभाळलं, ज्या गायींना आम्ही लेकरासारखं सांभाळलं, त्या गायी वाहून गेल्या. आता कुणाच्या तोंडाकडे बघायचं? आणि हे सरकार साडेआठ हजाराची मदत त्याला देत आहे. खरं तर माझा कुठल्याच सरकारवर, कुठल्याच राजकीय पक्षावर विश्वास उरलेला नाही. दरवेळेस आलं की केले हजार वादे आणि पक्षपात केला, माझ्याच माणसांनी माझाच घात केला, असं काम आहे सगळं. शेती सुधारण्याचे केले हजार वादे, खुर्ची तुला मिळाली मग बदलले इरादे, कुणब्यास फास सस्ता केलास रे दलाला, हातात बांगड्यावर दंग्यास तू हवा दे. आज इथं जातीमध्ये वाटायचं, मराठा ओबीसी करायचं, याच्यामध्ये सगळ्या नेत्यांना आता सध्या रस उरलेला आहे. कुठल्याही पक्षाचा बघायला गेला नेता कुठल्या तरी जातीची कास धरतो आणि त्याच्यावरती मताची पोळी भाजण्याचं काम करतो. आणि आम्ही लोक म्हणतो आमच्या जातीचा नेता आहे बरं का, याला मतदान करायचं. अरे सगळ्यात मोठी जात इथं शेतकरी आहे, ना स्त्री ना पुरुष. लोक स्त्री पुरुष मध्ये सुद्धा डिव्हिजन करायला लागलेली आहेत. अहो सगळे शेती करतात, शेतकरी म्हणून आम्ही कधी एकत्र येणार आहेत? शेवटचा मुद्दा म्हणतो की बाजारपेठा काबीज करायला सुरुवात करा पोरांनो. मी पुण्यासारख्या ठिकाणी राहतो, पुण्यामध्ये आपली पोरं नगर शहरामध्ये राहणारी, नगर जिल्ह्यामधील असतील, बारामतीमधील असतील, ही पोरं टू व्हीलर वरती काकडीचं पीक घेतात, टोमॅटोचं पीक घेतात, इतर सफरचंदाची पिकं घेतात, कुठली तरी विकत आणतात आणि तिथं जाऊन विकतात. त्याच्यामधून लाखो रुपयांचं उत्पन्न ते करताना पाहायला मिळत आहेत. आपली पोरं जोपर्यंत आपला माल विकायला तयार होणार नाहीत, विकायला शिकणार नाहीत. आज आमचं सोयाबीन घरात पडू नये, आज आमचा कांदा घरात पडू नये. का पडू नये माहितीये का? आमच्या पोराला लाज वाटते रस्त्यावरती बसून कांदा विकायची. आज बघायला गेलं तर पुण्यापर्यंत जात असताना अख्ख्या रस्त्यानं हॉटेल उभे राहिलेले आहेत. या हॉटेलच्या समोर बाजार टाकून पोरं आपला माळव शेतामध्ये पिकवलेलं विकतात. आमच्या पोरांना मराठवाड्यातल्या काय लाज वाटते आम्ही पिकवलेलं विकायची? आम्ही विकलं पाहिजे. अहो जे पिकतं ते विकायची दानत ठेवा तर शेतकरी सुधारेल, नाही तर सुधारणार नाही. आज सांगतो मी, इंदुरकर महाराज सुद्धा असं सांगतात की आज सांगतो मी, इथून पुढे जर तुम्ही स्वतः विकायची दानत नाही ठेवली तर तुम्हाला सांगतो स्वतःला विकायची तयारी ठेवा. अर्ध तर विकलेलंच आहे. हिंदुत्व छान आहे, इस्लाम छान आहे, डोक्यात धर्म भरला मेंदू गहाण आहे, भगवा निळा आणि हिरवा भिडणार का कशाला, लाचार युत ठरवून नेता महान आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली पोरांच्या मनामध्ये दंगलीचं विष पेरायचं आणि स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची. अहो कोणाचा धर्म खतऱ्यामध्ये आहे? शेतकरी धर्म खतऱ्यामध्ये आहे, ना हिंदू ना मुस्लिम. मी कोणाचं समर्थन करत नाही, कोणाचा विरोध करत नाही, परंतु पोरांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जो माणूस तुम्हाला सांगतोय जात खतऱ्यामध्ये आहे, धर्म खतऱ्यामध्ये आहे, त्या माणसाचं ऐकू नका. आरक्षणाची लढाई वेगळी गोष्ट आहे, प्रत्येकाच्या हक्काची असू शकते, मागण्या वेगळ्या असू शकतात, परंतु धर्म खतऱ्यामध्ये आहे म्हणून म्हणून पोरांना राजकीय पक्षाच्या दावणीला बांधणाऱ्या लोकांना मला सांगायचं आहे की शेतकऱ्याची पोरं लाचार होणारी अवलाद नाही. अहो आमच्याकडे जर जास्त उत्पन्न झालं तर आम्ही शेजाऱ्याला आठ दिवसाचं पुरल एवढं माळवं देऊ करतो की कर बाबा, तुझ्या पोराला गेलं पाहिजे, पोटाला गेलं पाहिजे, एवढी दानत या शेतकऱ्याची आहे. आणि त्या शेतकऱ्याचं तुम्ही सगळं अर्ध अर्ध कापायची कामं करताय. आज तुम्ही ऊसामधील पंधरा रुपये पर टन तुम्ही पैसे कापायची मोहीम आखलेली आहे. अहो काय लावलंय तुम्ही हे? पंधरा रुपये तुम्ही ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्याचे कापताय आणि सोयाबीनवाल्या शेतकऱ्याला देताय. अहो माझ्याच भावाचा ऊस आहे आणि माझ्याच भावाचा कापूस आहे, माझ्याच भावाची तूर आहे, माझ्याच भावाचं सगळं आहे. अहो आमच्या घरातले घरात पैशांची वाटणी आहे. अहो तुम्ही हे कुठून शिकलाय सरकार? कधी जाग येणार आहे तुम्हाला? उद्योगपतींचे पैसे कापा. जोपर्यंत शेतकऱ्याचे पोरांनो लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही अदानी अंबानी होणार नाही ना तोपर्यंत तुमचे दिवस बदलणार आहेत. व्यापार धोरण स्वीकारा, व्यापारी व्हा, आपल्या माणसाला माल विका, शेतकऱ्याला माल विका, व्यापाऱ्याला माल विकू नका. शेतकऱ्यांची पोरं कशी काय बाजारपेठेमध्ये जातील, कशी काय रूल करतील, कशी काय पोरं मोठे होतील शेतकऱ्यांची, याकडे लक्ष द्या. याकडे तुम्ही जर लक्ष दिलं तर नक्कीच हे बदलणार आहे. आणि शेवटी एवढंच म्हणतो, की जर गरज ही उत्क्रांतीची जननी आहे म्हणतात, मूड बांधलेली आपली मूड बांधलेली पाहिजे. त्यामुळं एकत्र येऊया, लढूया आणि शेतकऱ्यांना साथ देऊया, कुठल्या राजकीय पक्षांना साथ न देता शेतकरी म्हणून एकत्र येऊया. नेतृत्व कोणतंही असू शकतं, शेतकऱ्यांना तुम्ही नेतृत्व करा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती बोलत राहा. तुमच्याकडं सोशल मीडिया नावाचं फार मोठं वेपन आहे, ते वापरा, लोकांपर्यंत माहिती जाऊ द्या. प्रत्येक गोष्ट मीडिया दाखवला असं नाही, मी मीडियामध्ये काम करतो, आम्ही केलेली बातमी लागतेच असं नाही. त्यामुळं स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिका, एवढंच म्हणतो. आणि मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली खरं तर त्याबद्दल मी प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष यांची खरं तर सरपंच सरपंच यांची खरं तर मी धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. बोलत राहू. धन्यवाद.